नमस्कार. मागे एकदा मी स्वप्नाबद्दल बोललो होतो. त्या स्वप्नाबद्दलचा डेटा असा भेटला आहे आणि प्रत्येकाने अनुभवलेला की स्वप्न आपण झोपल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपण अनुभवत असतो. कधीकधी शरीराला ताण येतो आणि त्या शरीराच्या ताणामध्ये, तणावामध्ये स्वप्न पडत असतात आणि शरीर तर झोपलेलं असतं पण मन आपलं पळत असतं. तुम्ही अनुभवत असाल की प्रत्येक क्षणाला आपल्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये एक ना एक, एक ना एक कल्पना, एक झाली की एक, एक झाली की एक, असं त्याचं चक्र चालू असतं. आणि त्या चक्रामध्ये शरीर तर झोपलेलं असतं पण ते कल्पना करत राहतं. फक्त स्वप्न झोपेमध्येच पडतात हे खोटं आहे. स्वप्न हे प्रत्येक क्षणामध्ये आपल्याला अनुभवायला भेटेल. तुम्ही कल्पना ज्या करतात ना, ते ते एक स्वप्नाचाच प्रकार आहे. जागेपणामध्ये देखील आपण स्वप्नच पाहत आहोत. ते कसं? तर एखादी कल्पना आली मला की मी आता उठून पाणी प्यावं, तर मी ॲक्च्युअलमध्ये शरीरानं नंतर जाईल पण मनानं मी जाऊन आलो आणि पाणीही पिलं. हा स्वप्नाचा प्रकार आहे. आणि हे झोपीमध्येच होत आहे असं नाही ना. तुम्ही आता विचार करा की एखादी तुम्हाला कृती करायची आहे तर ती कृती मन आधी ठरवतं आणि नंतर ते करण्याचा प्रयत्न करतं. ती कृती ॲक्च्युअलमध्ये तशीच होईल असं नाही, ती वेगळ्या पद्धतीने होईल. समजा एखादी गोष्ट तुम्हाला करायची आहे आणि ते करत असताना अडचणी येणार आहेत, एखादी तुम्ही ठरवली तशी कल्पना होणार नाही, म्हणजे कृती होणार नाही, किंवा कदाचित होईल. हे एक स्वप्नच आहे. आता बऱ्याच जणांनी पुस्तकं लिहिली असतील, काही केलं असेल, त्यांचा त्यांचा डेटा असेल. आता ही मी जी बोलतो ह्या माझा डेटा आहे असं म्हणता येणार नाही की आता या क्षणाला जी माहिती आपल्याला भेटत आहे आणि ती आपण अनुभवत आहोत हीच खरी आहे असं म्हणता येईल. आणि ही काही काही काळानंतर खोटी होणार आहे, ही अशीच राहणार नाही. तर स्वप्न म्हणजे जागेपणामध्ये देखील स्वप्नच पाहत आहोत आपण आणि झोपेमध्ये देखील स्वप्नच पाहत आहोत. कारण ह्या कल्पनांचा जो चक्रव्यूह आहे, या चक्रव्यूहामध्ये आपण अडकलेलो असतो, मग ते जागेपणी किंवा झोपेमध्ये पण.
तर यामधून असं निष्पन्न होतं आहे की स्वप्न आपण सुखदायी पाहतो, दुःखदायी पाहतो आणि ते विरून जातात, विसरून जातात. याला कारण काय आहे माहिती आहे का, की झोपेतून उठल्यानंतर आपल्याला समजतंय की हे आपण झोपेमध्ये पाहत होतो आणि हे सर्व काही खोटं आहे. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला समजतं की ही खोटी आहे, त्या क्षणापासून, मायक्रोसेकंदापासून ते विसरून जायला सुरुवात होते. मग ती कोणतीही गोष्ट असू द्या, एखादं प्रेम असू द्या, एखादी ठरवून ठेवलेलं ध्येय असू द्या, त्याच्यामध्ये जर असत्यता आपल्याला भासली किंवा जाणवली, किंवा मग ती सत्य देखील गोष्ट असू द्या, ती जर खोटी वाटायला लागली तर त्यापासून आपण दूर दूर जायला लागतो. यावरून सिद्ध होतंय की एखादी गोष्ट खोटी आहे असं समजलं, मग एखादी गोष्ट खरी असू द्या, ती जर खोटी आहे असं समजलं तर त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायला सुरुवात करतो आणि ती विसरून जायला सुरुवात होते. हेच या स्वप्नाबद्दलचं लॉजिक किंवा जे काय डेटा आपल्याला आता अनुभवायला भेटायला तुमच्यासोबत शेअर करतोय. धन्यवाद.